पावसामुळे मुंबई नाशिक महामार्गावर वाहतूक कोंडी, वाहनांच्या प्रचंड रांगा. भिवंडी शहरात सकाळपासून पडत असलेल्या पावसामुळे ठिकठिकाणी सखल भागात पाणी साचलेलं असतानाच मुंबई नाशिक महामार्गावरील भिवंडी ठाणे बायपास मार्गावर वाहतूक कोंडीमुळे विस्कळीत झाली आहे. भिवंडी ठाणे बायपास महामार्गावर 8 पदरी रस्त्याचं काम संथगतीने सुरू असल्यामुळे ठिकठिकाणी हे काम अर्धवट अवस्थेत आहे आणि त्यामुळे या महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाली असून मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांच्या सुमारे 5 ते 6 किलोमीटरपर्यंत रांगा लागल्यात. या वाहतूक कोंडीचा फटका या मार्गावरील मालवाहतूक करणारे व प्रवासी यांना बसत आहे. तर नाशिकच्या दिशेने संथगतीने वाहतूक सुरू आहे. ही वाहतूक सुरळीत होण्यासाठी सुमारे 4 ते 5 तास लागू शकतात. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.